येवला विधानसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसला सोडण्याची मागणी काँग्रेस ओबीसी सेल नेते दत्ता आव्हाड यांनी केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे ही मागणी करण्यात आली आहे. दत्ता आव्हाड यांनी पत्रकाद्वारे ही मागणी केली आहे. भुजबळांना मराठा समाजाची मते मिळणार नाहीत याचा फायदा काँग्रेसला होईल असे दत्ता आव्हाड यांनी सांगितले. ही जागा परंपरागत काँग्रेसची होती, मात्र आघाडीत ती राष्ट्रवादीकडे गेली होती. सध्याच्या स्थितीत ही जागा काँग्रेसला मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bite Datta Awhad, O B C cell, Congress.
हा, काय नेमकी मागणी केलेली आहे तुम्ही आज अ, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटले, काय पत्र दिलेलं आहे?
मी पाटील साहेबांकडे मागणी ही केली का येवला मतदारसंघाची जागा ही मुळात काँग्रेस विचारसरणाची जागा असून मन सन्माननीय पवार साहेबांच्या आग्रहाखातर ही जागा आम्ही मित्रपक्षाला दिली होती, परंतु भुजबळ साहेबांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळं ही जागा परत काँग्रेस पक्षाला देण्यात यावी ही मागणी मी जयंतराव पाटलांकडे केली आहे.
परंतु ही जागा तर राष्ट्रवादी काँग्रेसची गेल्या अनेक वर्षांपासून भुजबळ साहेब तिथं आमदार आहे, मग अ, त्या ती जागा कसं काय मागता?
हो, मग
म्हणजे त्यावेळेस तर अ, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असताना अ, पासूनचा हा विषय आहे.
मुळात ही जागाच काँग्रेस पक्षाची होती, फक्त एक ज्येष्ठ नेते ह्या नात्याने भुजबळ साहेबांना एक मित्रपक्ष या नात्याने ती जागा आम्ही सोडली होती. त्याच्या अगोदरचे तुम्ही इतिहास बघितला तर काँग्रेसचेच आमदार आतापर्यंत निवडून आलेले आहेत तिथं, परंतु एक ज्येष्ठ नेते आहेत व त्यांच्या मा आग्रहाला मान्यता देऊन काँग्रेस पक्षाने आमच्या वरिष्ठांनी ही जागा त्यांना दिली होती. परंतु सन्माननीय मंत्री महोदयांनी त्याचा सन्मान सन्मान मतदारांचा मान सन्मान न ठेवता मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांचाही मान सन्मान न ठेवता अजित पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळं ही जागा परत काँग्रेस पक्षाला देण्यात यावी ही मागणी आज मी जयंतराव पाटलांकडे केली आहे.
हे जर यावरती ठाकरे गट खरं तर इच्छुक आहे इथून लढवायला, म्हणजे जे नरेंद्र दराडे आहेत ते लढतील असं देखील शक्यता आहे.
हां हा आता त्याच्यात कसं आहे, आमचे सगळे मित्रपक्ष भरून त्याच्यावरती निर्णय घेतील, पण आमची तयारी झालेली आहे. मी स्वतः ही निवडणूक लढवण्याचा इच्छुक आहे तिथून येवला मतदारसंघामधून आम्ही त्या पद्धतीने तयारी पण केलेली आहे. तर ही जागा कोणाला देण्यात यावी, शेवटी वरिष्ठ जे आहेत ते एकमेकाची मिटिंग घेऊन हा निर्णय घेतील.
तुम्ही जी मागणी केली त्यावर जयंत पाटील साहेबांनी काही सकारात्मक प्रतिसाद?
जयंत पाटील साहेबांनाही मी ते जातीचं गणितही समजून सांगितलं तिथून येवला मतदारसंघामधून का ओबीसी उमेदवार जर तिथून दिला भुजबळ साहेबांच्या विरोधात तर त्याचा विजय निश्चित आहे. याचं कारण असं आहे की आजपर्यंत तिथून मराठा समाजाचाच उमेदवार तिथं दिलेला गेलेला होता, परंतु भुजबळ साहेबांना त्या समाजाची मतं मिळत नाही ह्या ही वस्तुस्थिती, आणि त्यामुळं परत त्यांचा जर त्यांना मराठा समाजाचा उमेदवार दिला तर परत त्यांचा विजय होईल, तर त्यासाठी ओबीसी उमेदवार देण्यात यावा म्हणून मी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ओबीसी या नात्याने जागेची मागणी करत आहे.
ठीक, काय नाव?
माझं नाव दत्ता आव्हाड.